Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. दोन हजार पंचवीस वर्षाच्या सुरुवातीत अभिनेत्री करीना कपूर आणि अभिनेता सैफ अली खान यांच्या घरावर एक प्राणघातक हल्ला झाला होता. एक हल्लेखोर दोघांच्या घरात घुसला आणि त्याने धारदार ब्लेडने सैफ अली खान याच्यावर हल्ला केला, ज्यामुळे अभिनेता गंभीर जखमी देखील झालेला. आता या प्रकरणी आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेता रोनित रॉय याने धक्कादायक खुलासा केला आहे. सैफ अली याच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर करीनावर देखील हल्ला झाला होता. साई पल्लवी ही दक्षिणात्य सिनेसृष्टीतील एक आघाडीची अभिनेत्री आहे. तिचे आज आघाडीला देशभरात कोट्यावधी चाहते आहेत. सोशल मीडियावर ती चांगलीच सक्रिय असते. तिने इंस्टाग्रामवर एक फोटो टाकला की पुढच्या काही मिनिटात त्यावर लाखोंनी लाईक्स असतात. फार कमी काळात तिने सिनेसृष्टीतील अनेक बड्या अभिनेत्यांसोबत काम केलेलं. अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या रामायण या चित्रपटात ती सीता मातेची भूमिका करणार आहे. बॉलिवूड सुपरस्टार अजय देवगण याचा चित्रपट सन ऑफ सरदार टू चा ट्रेलर रिलीज झाला आहे. या चित्रपटाची स्टार कास्ट तगडी आहे. यावेळी देखील अजय देवगण यांनी सरदारची भूमिका करताना कोणतीही कसर बाकी ठेवलेली नाहीये. या चित्रपटाचा ट्रेलर पाहूनच असा अंदाज व्यक्त केला जातो की हा चित्रपट प्रेक्षकांचं खूप मनोरंजन करणार आहे. चित्रपटाच्या ट्रेलर रिलीज वेळी अजय देवगण याने विविध मुद्द्यांवर आपलं मत व्यक्त केलं आहे. काटा लगा या रिमिक्स गाण्यातून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री शेफाली रज जरीवालाचं सत्तावीस जून रोजी निधन झालं. वयाच्या बेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने तिने आपले प्राण गमावले. शेफालीच्या निधनानंतर तिचा पती पराग त्यागी पूर्णपणे खचला गेला. तो सोशल मीडियावर विविध पोस्ट लिहित आहे. एकीकडे चाहते त्याचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत आहेत. महानायक अमिताभ बच्चन आणि अभिनेत्री जया बच्चन यांना आज कोणत्याच ओळखीची गरज नाहीये. बच्चन कुटुंब हे बॉलिवूडमधील प्रतिष्ठित आणि लोकप्रिय कुटुंबांपैकी एक आहे. सांगायचं झालं तर अमिताभ बच्चन आणि जया बच्चन यांच्या लग्नाला पन्नास पेक्षा जास्त वर्ष झाली आहे, पण आजही दोघे अनेक ठिकाणी एकत्र आणि आनंदी दिसतात. फक्त एका अटीमुळे जया बच्चन आणि अमिताभ बच्चन यांचं नातं इतके वर्ष टिकलं असं म्हणता येईल. जया बच्चन यांना डेट करत असताना एक अट घातली होती. फक्त एका अटीमुळे जया बच्चन आणि अमिताभ बच्चन यांचं नातं इतके वर्ष टिकलं असं म्हणायला हरकत नाही. गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.